भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
अंबरनाथमधील रिक्षा चालकांनी अंबरनाथ पालिकेवर मोर्चा काढलाय. अंबरनाथ स्टेशन लगत रिक्षा स्टँडच्या बाजूला अंबरनाथ पालिकेने अनधिकृत डम्पिंग ग्राउंड सुरू केलाय. हे डम्पिंग ग्राउंड बंद करण्याच्या मागणीसाठी शेकडो रिक्षा चालकांनी एकत्र येत पालिकेवर मोर्चा काढला. या डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्याचं वर्गीकरण करण्याच्या नावाखाली शहरातील कचरा आणून टाकला जातोय. या कचऱ्यामधून निघणाऱ्या दुर्गंधीमुळे रिक्षा चालक आणि इथले रहिवासी त्रस्त झालेत. त्यांना आरोग्यविषयक समस्या सुरू झाल्यात. पालिकेला हे अनधिकृत डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी व्यापारी आणि रिक्षाचालक संघटनेने पत्र दिली आहेत, मात्र त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे अखेर रिक्षाचालक संघटनांनी पालिकेवर मोर्चा काढला. यावेळी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. पालिकेने हे डम्पिंग बंद करण्याचा लेखी आश्वासन दिल्यावरच हे आंदोलन मागे घेतलं जाईल असं रिक्षा संघटनेने स्पष्ट केलंय.
गेल्या 8 ते 9 महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय. स्टेशन लगत जो डम्पिंग आहे तो डम्पिंग हटवण्याची मागणी आमचे संघटनेमार्फत, जोशी काका, रामदास पाटील या संघटनेमार्फत आणि सर्व रिक्षा चालक, अंबरनाथचे नागरिक यांच्याकडून मागणी करतोय का बाबा तो डम्पिंग हटवा. पण नगरपालिका प्रत्येक वेळेला याच्यावरती दुर्लक्ष करते. आज काल आम्ही नगरपालिकेला पत्र दिलं होतं का आम्ही उद्या सर्व रिक्षा बंद करून तुमच्यावरती धडक मोर्चा काढणार आहे. रात्री सीओ साहेबांचा मला फोन आला. सीओ साहेबांनी आम्हाला सांगितलं का बाबा तो डम्पिंग तिथे आम्ही साफ करून देतो. पण आमचे रिक्षा चालक, आमच्या पदाधिकाऱ्यांनी अशी ठोक भूमिका घेतली का जोपर्यंत नगरपालिका आम्हाला लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत आम्ही हा जो मोर्चा आहे हा थांबवणार नाही. आम्हाला आता ACB साहेबांशी चर्चा झाली, DCP साहेबांशी चर्चा झाली. त्यांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं होतं. त्यांनी 1 ते 1.5 तासाचा वेळ घेतलाय. आम्ही 2 तासाचा वेळ दिला. 2 तासाच्या वेळाच्या आतमध्ये आम्हाला लेटर ते बाय रायटिंग देणार आहेत. आम्ही त्यांचा वेट करतोय. 2 तास आम्ही इथेच सगळे थांबणार. 2 तासाच्या आत जर आम्हाला लेटर मिळाला नाही तर हा तरी कमी आहे, याच्यापेक्षा जास्त संख्येने आम्ही नगरपालिकेवरती धडक मोर्चा घेऊन जाणार आहे.
दरम्यान हे डम्पिंग ग्राउंड बंद केलं नाही तर शहरातील 2500 रिक्षाचालक रिक्षा बंद आंदोलन छेडतील असाही इशारा देण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.